हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ही बघा माझी ताई, मोठी बहीण. <laughs> भाग्यश्रीच्या लग्नात पाहिलंय सगळ्यांना, सगळ्यांची ओळख झालेलीच आहे. तर आता आज मी निघणार आहे खरसुंडीला जाण्यासाठी, त्यामुळे पटपट सगळं आवरलेलं आहे. तसं तर दुपारूनच जाणार आहे, सकाळीच जायचं म्हटलं होतं, पण ताई म्हटली जेवण केल्याशिवाय जाऊन देणार नाही. तर आम्ही म्हटलं होतं की ऊन व्हायच्या आत सकाळी नाश्ता करून निघायचं, पण ती म्हणते नाही जेवण करूनच जावा. तर आता चाललंय आवरायचं त्यांचं. आता आहे सकाळची वेळ, तर नाश्त्यासाठी ढोकळा बनवायला लागले आणि ढोकळा बनवायचं काम माझ्याकडे आहे, कारण सगळेजण म्हणायला लागलेत रेसिपी तुझ्या पण छान असतात आणि माझ्या हातचा ढोकळा दत्ताला ताईला आवडतो, त्यामुळे मग मी ढोकळा बनवायला लागले. आता मॅडम लागलेत पीठ मळायला.
हा, तुम्हाला राहावं म्हणलं तर तुम्ही काय राहणार झालाय. तुमच्यासाठी आम्ही राहिलो, नाहीतर आम्ही परवाच जाणार होतो.
असू ते बघू कधीतरी नेक्स्ट टाइम. आता राहिलो की दोन दिवस.
आम्ही पण जाणार मग आता.
थांबा, तुम्हाला सुट्टी आहे म्हणल्यावर.
तुमच्यासाठी तर थांबलो आम्ही.
मी तर म्हणतेच तिला राहा राहा, जा उद्याच्याला.
आणि इकडं आमचे मिस्टर आलेले आहेत आंघोळ करून. माझ्यावर रुसले कारण राहा म्हणत होती मला.
हा, राहा राहा म्हणते तरी काय राहिना मग.
दोन दिवस राहिले की आता किती राहायचं, त्यामुळं मग ती म्हणते चांगलं आठ दिवस राहा, अण्णांना पण करमतंय चांगलं इथं, पण एवढ्या दिवस राहून पण नाही जमत, घरचे पण कामं असतात. दोन दिवस राहिले, एन्जॉय केलं, छान वाटलं आणि आज निघणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तुमचं झाले ना? तर आता अण्णा अण्णाच तेवढे आंघोळीचे राहिलेत आणि सई अण्णांना देते पाणी अगोदर आंघोळीला. अण्णा करा की आंघोळ तुम्ही. आणि थोडीशी चिंच भिजव गाई, मस्त अशी चिंचची चटणी बनवते ढोकळ्याबरोबर. ऐश्वर खायचा ना ढोकळा?
काय? हो.
पाणी उकळलेलं आहे, ताटाला तेल लावून ठेवलंय आणि हे पीठ भिजवलंय ढोकळ्याचं. खावा ढोकळा खा, धर खावा ढोकळा. प्रसन्न बाहेर आवडतोय का?
हम्म, मस्त झालाय.
झालंय का छान? सई खा दादा बरोबर ढोकळा खावा.
हम्म.
हो नाश्ता करा की जरा, अण्णा करायला लागलेत, देऊ द्या का मग? या. दादांनी म्हणजे ताईच्या थोरल्या दिरांनी सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलेलं आहे. आजूला दिलं का रे आईस्क्रीम?
हे.
तिला आता मी वाटी करून टाकली, त्यातलं काढून खाताय रे. हो चाल जाता म्हणा, उठ काय उशीर होत.
कुठं?
गावात
पाहिजे.
नाही खा.
दोन तीन हिरे आहेत त्या, ज्यात पाणी त्यात पाहायचं. आपण आज जात नव्हतो तिकडे.
किती जण आला का पवाल येत ना आधी.
किती जण आहे येतंय कुणाला शिकवायला दादा येतं, जाता मामा येतं, पर्सनल शिकवायला झाली.
पाण्याची बॉटल वर ठेवली बरं का, छोटी बारकेच दिले.
पाणी बॉटल. येतो आता आम्ही बरं का. बरं या तुम्ही सगळेजण. हा, भावना पण सांगा. हा, शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद. या बरं का तुम्ही.
हो हो.
हो, दत्ता.
हो.
शुभ आशीर्वाद. चला, असू द्या ना, या आता तुम्ही. हा, या.
पोचल्या फोन करा.
हो, फोन करतो, फोन करतो. सांगा भाऊ.
मोबाईल काय केलं माझं?
बरं का, सांभाळा.
अण्णा तिकडे बघा की.
हा? अरे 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 बापरे. या या इकडे या, इकडे या, इकडे बेटा.
काय म्हणते बघ ते.
इकडे. हा.
नीट जावा म्हणावं, लवकर या परत.
बाय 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 बाय.
बाय बाय करा.
पुण्याला येतोय की तुम्ही पण या खरसुंडीला बरं का. हा?
हो,
येऊ का? येतो आपण.
शेक हँड घेते बघा.
हा, second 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 second, very good very good good girl.
नवीन माणसाकडे येत नाही.
थांबा थांबा, उतरतो. भाऊसनी म्हणावं या आता चार दिवस आराम करा जरा थोडं.
बर बर.
काय त्यांना बी ह्या वेळेस जरा त्रास झालेला दिसतोय.
हा,
धावपळ होती ना
धावपळ जास्त झालेली. दत्ता येऊ का?
हो हो.
मंदिर असल्यामुळे असं.
गाडीला पण जमते बसा आहे ना.
हा.
हम्म.
मोठ्या गाडीवर.
माझ्या गाडी आबासने पण पाय निघत नाही लवकर.
हा, उंच.
बापूजी.
काय?
बस मिळल्यावर फोन करा.
हा हा.
अण्णा गेले मागाशी, तर आता आम्ही जेवण करून घेतो, कारण थोड्या वेळानंतर निघणार आहे. जेवण झाल्यानंतर आवरायचं आहे. जेवण झाल्या झाल्या लगेच इकडं रील्स काढण्यासाठी आलो आहे ताईच्या शेतामध्ये. इकडच्या बाजूला बघा वातावरण पण खूप छान आहे आणि खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की अशी रील्स काढायची, तर ती इच्छा आज पूर्ण झाली. आणि खरंच आता खूप घाई गडबड आहे, लगेचच एक पाच मिनटात निघणार आहे आम्ही. अण्णांना पण बस भेटली, आता ह्यांनी कॉल केला होता, तर आम्ही पण निघतोय. ऊन अजून भरपूर ऊन जाणवतंय, पण लांबचा प्रवास असल्यामुळे निघावं लागणार आहे लवकर. तर एक तीन तीन सव्वा तीन वाजलेत, तर चला निघतो आता. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. हे झालंय का ताई? आवर लवकर, ये ये पटकन, वेळ व्हायला लागला. छान झाले रील्स बरं का, मनात होतं तसं एकदम. कालची एवढी आली नव्हती गौरी, कालची रील्स जरा एवढं जमलं नाही, पण आजची छान आली, मस्त आली एकदम.
हा ये येत आहे ग.
चार वाजले ना.
हा चार नाही अजून.
निघतो निघतो मस्त चार वाजता ते.
हा सई बाय.
जाते का गाडीवर?
येते तू, येते तू.
आमचा
मी जाते की तुला वर घेते. काय म्हणते? वाट्यात घ्यायचं असतं का?
आता तीस झाली
होय
वरती घरची गेले सांगतो वरती
असं का?
काय केलं
आता देते.
पैसे हातात असतात.
होय आता
तर टाकायचं.
दिवस कसे गेले कळलं पण नाही. ताईचा नवस पण झाला पूर्ण. बिचारीनं माझ्यासाठी एवढा नवस केला. काय पण कर असू दे, काय नसते.
बरी आहे. आता चालली मामा चाललं.
काय
हा आणि तू
असू दे, वाटते आता बाई.
होय
चांगलं काळजी घ्यायची तुला.
ती काय आता चालली तो तो आता चालली.
जाऊ बाळा मी जाऊ सई.
चष्मा काढ खराब
हा
गौरीला
ती पोरगी मोठी उठतो उठतो.
ये परत आता पावसाळा
डोळ्यात डोळ्यात पडत नको.
काय म्हणते, यात्रेला ये. यात्रेला आता आपल्या इथली पण यात्रा असते ना,
डोळे करू नको, डोळ्यात पडत.
अष्टमी
आहे का नाही?
डोळे जा, डोळे जा, डोळे
हो, सिद्धनाथची यात्रा असते.
तिथली पण यात्रा असते.
डोळे पडत डोळे जा.
बाबा या, पाया पडू द्या.
सोन्या.
या की पाया पडू द्या. भाऊजी आताच या. काय म्हणते ते? पाया पडू द्या.
मंदिरातून आले.
चला येऊ या तुम्ही जाता. हो हो या.
आम्ही निघालोय म्हणून भाऊजी मंदिरात आलेत. त्यांच्याकडे चालाय ना देवीचं, त्यामुळे त्यांना मंदिरात थांबावं लागतंय.
ए पाय पडे.
हा, आबांचे पडले, मी पडले होते हो.
श्याम चाललं की आता आलाय.
या की आई ये ग.
आज आज
चला येतो आहे. चला येतो.
चल या.
आबा येऊ का?
बरं.
इडली नाही नाही.
परी. नक्की या बाहेर. बाय. नक्की या.
सुखी राहा.
आत्याच्या पाया पड.
Hello hello hello.
पुण्या.
असं असं झोपत उठलेले.
तुम्ही अजून एकदा पण आला नाही थोडी ना खरसुंडीला यायचं काय?
ते थांब की, सोड की.
मामाला बोलवा.
नाही, चला बाहेर जातो आम्ही. चला येऊ का सई? बाय.
चला.
भाऊजी येतो हा?
हा, या या, बाय बाय.
दोन चार दिवस कसे निघून गेले कळलं पण नाही. ताईच्या घरी खरंच खूप करमत होतं, तरी तिला वाटत होतं अजून एक आठ दिवस तरी राहा म्हणत होते सगळ्यांनाच. पण पुढच्या आठवड्यात खरसुंडीचं पण यात्रा आहे, त्यामुळे घरी जाऊन अजून तिथली पण तयारी करायची, पाहुणे रावळे पण येतात, त्यामुळे मग म्हटलं नको आता बाद झालं, चार दिवस राहिलो, खूप छान पण वाटलं. आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या घरी. तर बाय बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.